आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अवैध मद्य वाहतूक करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभागानं धडक कारवाई केली आहे. सागर धोमकर, विभागीय उपायुक्त पुणे, श्री सी बी राजपूत, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे आणि सुजित पाटील, उपअधीक्षक पिंपरी चिंचवड पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभाग पुणे यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे स्टाफसह दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास शिक्रापूर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात आपटी गावाच्या हद्दीमध्ये भीमा नदीकाठी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार सदर ठिकाणी जात असताना हातभट्टी गावठी दारूची निर्मिती होत असल्याचं दिसून आलं. सदर ठिकाणी दोन हजार लिटर क्षमतेचे एक लोखंडी बॅरल रसायनानं भरलेलं आठशे लिटर क्षमतेचे एक लोखंडी भट्टी बॅरल, जमिनीत रसायनानं भरलेल्या एका खड्ड्यामध्ये अंदाजे चारशे लिटर रसायन तसेच चारशे लिटर क्षमतेच्या एक प्लास्टिक बॅरलमध्ये अंदाजे दोनशे ऐंशी लिटर गावठी दारू तसेच एका जुना वापरातील बजाज कंपनीची कावास्की बॉक्सर दुचाकी क्रमांक एम एच चौदा ए ए नव्वद पंच्याऐंशी या वाहनावर पस्तीस लिटर क्षमतेचे दोन प्लास्टिक can अंदाजे सत्तर लिटर गावठी दारूनं भरलेले आणि गावठी दारू निर्मितीचे इतर साहित्य मिळून आले. असा एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार सातशे रुपये मुद्देमाल मिळून आलाय. तसंच दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या गस्तीवर असताना देशी दारू आणि विदेशी मद्याची वाहतूक होणार असल्याची मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे स्टाफसह आंबोली गावाच्या हद्दीमध्ये खेड आंबोली रोडवर सापळा लावून संशयास्पद वाहनांची तपासणी करत असताना एक महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप चारचाकी वाहन थांबवलं. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये देशी दारूनं भरलेले नऊ बॉक्स आणि विदेशी मद्याचा एक बॉक्स असा वाहनसह एकूण किंमत रुपये पाच लाख सदतीस हजार चारशे चाळीस किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर वाहनासह मुद्देमाल जप्त करत वाहन चालकास नावगाव विचारले असता त्यांना त्याचं नाव मच्छिंद्र चंद्रकांत पडवळ, वयवर्ष एकतीस, राहणार शेलू, तालुका खेड, जिल्हा पुणे असं सांगितलं. सदर दोन्ही गुन्ह्यांमध्ये एक दुचाकी आणि एक चारचाकी वाहन आणि तीन हजार दोनशे लिटर गावठी हातभट्टी दारूचं रसायन, तीनशे पन्नास लिटर गावठी दारू, सत्याहत्तर शहात्तर देशी दारू आणि आठ पूर्णांक चौसष्ट विदेशी मद्य असा एकूण सात लाख एकवीस हजार एकशे चाळीस इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या अंतर्गत गुन्हे नोंद केले आहे. सदर कारवाईत श्री एस ए गायकवाड, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभाग पुणे, दुय्यम निरीक्षक Shri S P Jadhav, Shri S F Thengade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री डी डी माने तसेच सर्व श्री जवान जे जी दाते, Shri S T Surve, Shri V D Vinchurkar आदींनी सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री एस पी जाधव, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क नारायण विभाग पुणे हे करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.